मस्त झणझणीत सुका घोलमा किंवा सुकट कसे करायचे ते बघूया, पण त्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण ज्या ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळी तुम्हाला पहिले नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळे सिम्पल रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर घोलम्यासोबत जर गरम भाकरी आणि कांदा असेल तर मग काही नादच खुळा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मोठी एक वाटी घोलमा घेतलेला आहे आणि आता हा घोलमा चाळणीने चाळून देखील घेतलेला आहे आणि त्यानंतर तो पाकडून घेतलेला आहे, कारण यामध्ये बारीक राळ असते, त्यामुळे घोलमा चांगला साफ करून घ्यायचा. आता एका कढईमध्ये हा घोलमा भाजून घ्यायचा. गॅस पूर्णपणे लो ठेवायचा आणि लो गॅसवरच हा घोलमा कंटिन्यू हलवून थोडा कुरकुरीत होईपर्यंत म्हणजे साधारण 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचा. जर मोठा गॅस केला तर तो लगेच करपू शकतो, म्हणून गॅस पूर्णपणे लो करायचा आणि मग लो गॅसवरच याला कुरकुरीत होईपर्यंत 1-2 मिनिट भाजून घ्यायचा. आता हा भाजलेला घोलमा एका आपण भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि त्यामध्ये पाणी घालून याला चांगला धुवून घ्यायचा. थोडा अशा पद्धतीने हाताने चोळून धुवायचा, म्हणजे खाताना याचा जास्त वास येत नाही. आणि जो वरती घोलमा तरंगतो तेवढाच घोलमा आपण एका प्लेटमध्ये याला काढून घ्यायचं, कारण का खाली राळ राहू शकलेली असते चुकून, त्यामुळे तरंगणारा घोलमाच वरचा आपण घ्यायचा स्वच्छ धुवून. इथं आपला सगळा घोलमा स्वच्छ धुवून झालेला आहे. आता कढईत तेल गरम करायला ठेवायचे आणि तेल गरम झाले की त्यामध्ये कांदा घालून थोडा परतून घ्यायचा. सुरुवातीला एक अर्धा मिनिट कांदा परतून घ्यायचा आणि त्यानंतर कांदा लवकर भाजावा म्हणून यामध्ये थोडे मीठ घालायचे आणि कांदा पुन्हा ब्राऊन होईपर्यंत याला भाजून घ्यायचा. कांदा थोडा यासाठी जास्तच वापरायचा, कारण कांदा जास्त घातला की घोलमा चवीला चांगला लागतो. आता कांदा भाजला की यामध्ये टोमॅटो घालून 2 मिनिट शिजवून घ्यायचा. टोमॅटो शिजला की यामध्ये हळद, तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला, धने पावडर, त्यानंतर जिरे पावडर घालून याला चांगले मिक्स करायचे आणि त्यानंतर त्यामध्ये भाजून घेतलेला घोलमा आणि थोडंसं कोथिंबीर घालून याला मिनिटभर तेलामध्ये असंच परतून घ्यायचं.
तेलामध्येच हा 1 मिनिटभर भाजून घ्यायचा आणि त्यानंतर हातामध्येच थोडे पाणी घेऊन ते पाणी शिंपडून घ्यायचे आणि पुन्हा थोडे मिक्स करून घ्यायचे. पाणी तर आपण जास्त वापरायचं नाही, कारण का घोलमा हा पटकन शिजतो, त्यामुळे पाण्याचा वापर जास्त नाही करायचा, फक्त पाणी थोडंसं शिंपडून घ्यायचं आणि असं मिक्स केल्यानंतर याला झाकण लावून एक 5 मिनिट याला शिजू द्यायचं. एक 2 ते 3 मिनिट झाले की एकदा हलवून घेऊन पुन्हा चांगला मिक्स करायचा आणि त्यानंतर पुन्हा याला झाकण लावून पुन्हा 2 ते 3 मिनिट याला शिजवून घ्यायचा. गॅस अजिबात इथं फुल्ल करायचा नाही, कारण आपण फक्त पाणी इथं शिंपडलेलं आहे, त्यामुळे गॅस पूर्णपणे लो करायचा. गॅस जर मोठा केला तर आपला घोलमा लवकर करपू शकतो, त्यामुळे गॅस पूर्णपणे लो ठेवायचा आणि लो गॅसवरच एक 5 मिनिट याला शिजवून घ्यायचं. इथं आपला घोलमा 5 मिनिट झालेले आहेत आणि घोलमा देखील शिजलेला आहे. आता याला आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. घोलमा भाजताना याचा वास खूप जास्त हार्ड असतो, त्यामुळे भाजताना याचा वास सगळीकडे पसरतो आणि शेजापाजाऱ्यांनासुद्धा हा समजेल की यांच्यामध्ये आज काय घरामध्ये चालू आहे, त्यामुळे ही काय चोरून खाण्यासारखी रेसिपी नाही आहे. त्यामुळे सगळ्यांना समजतं की आज घोलम्याचा बेत आहे. इथं आपला घोलमा तयार झालेला आहे. आणि जर घोलम्यासोबत गरम भाकरी आणि त्यानंतर घोलमा आणि सोबतच जर कांदा असेल तर मग खायला काय नादच खुळा. चला तर मग व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.